नमस्कार. सर्व कराडच्या माझ्या पत्रकार बंधूंचं, म्हणजे लोकशाहीतल्या चौथा स्तंभ असणाऱ्या, लोकशाहीतला कणा असणाऱ्या सर्व माझ्या मित्र पत्रकार बंधूंचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आल्याबद्दल मी आपल्याला माहीत आहे की माझ्यावर आणि वाईट वाटतं, बेछूट नाहक असे माझ्यावरती आरोप काही दिवसापासून बेताल वक्तव्याच्या माध्यमातून बिनबुडाचे आरोप, कुठल्याही प्रकारचं पुरावे नसताना केवळ चारित्र्य हनन एकमेव उद्दिष्ट हे नजरेसमोर ठेवून केले जात आहेत. याला उत्तर देण्याकरता मला उत्तर तसं मी म्हणणार नाही, पण मला क्यू येते आणि मला वाईटही वाटतं. यांच्या संबंधितांच्या संकुचित विचारांचं, बुद्धिमत्तेबद्दल संकुचित विचारांचं ईश्वराला विनंती करतो, त्यांच्याकडे प्रार्थना करतो की त्यांना थोडीशी सद्बुद्धी द्यावं, त्यांना एक दूरदृष्टी द्यावं, जेणेकरून भविष्यात इतरांचं त्यांच्या हातून काय घडेल नाही घडेल तो भाग सोडून द्या, निदान त्यांचं तरी भलं घडावं एवढ्यासाठी तरी त्यांना सद्बुद्धी द्यावी. मिशा पिळून जर कोणाला वाटत असेल की ते पुरुषत्वाचं लक्षण असतं, तर प्रत्येकाने मिशा पिळल्या असत्या, मोठे झाले असते, पण खऱ्या अर्थाने पुरुषत्वाचं लक्षण स्वतःच्या कर्तृत्वावरती असतं हे संबंधितांनी जाणून घेतलं पाहिजे. कारण नसताना वल्गना वल्गना बिनबुडाच्या वल्गना, बेछूट आरोप, बिनबुडाचे आरोप.
जरूर एखादं मत व्यक्त करत असताना पुरावे असेल तर निश्चितपणे तुम्ही तुमचं लोकांसमोर मत मांडणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्हाला घटनेने प्रत्येकाला अधिकार दिले. पहिलं तर म्हणाले की खासदारांनी त्यांचा खासदारांनी लोकसंपर्क नाही आणि खासदारांनी काय तर निधी पूर्ण निधी खर्च केला नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे. हे संपूर्ण सही शिक्क्याचं आपल्याकडं देण्यात आलेलं आहे. दर वर्षाला 5 कोटी रुपये मिळतात आणि 5 कोटी प्रमाणे या 5 वर्षामध्ये 25 कोटी पेक्षा जास्त, 25 कोटी 26 लाख असा अधिक निधी आपण खर्च केला आहे. हे संपूर्ण हे सही शिक्क्याचं पत्र जे आपल्याला दिलं गेलं आहे, मी माझ्या सहीचं नाही आहे, हे जिल्हा नियोजन समिती जिल्हा अधिकारी सातारा यांचं आहे. त्यानंतर ते म्हणाले की खासदारांकडनं काही काम होत नाही, काही काम होत नसतं तर लोकांनी पहिल्या लोकसभेच्या वेळेस मला ज्या मताधिक्याने निवडून दिलं ते उगीच मी मिशा पिळत बसलो असतो तर मला दिलं नसतं आणि एकतर कमी मताधिक्यात म्हणजे वाढ झाली नसती, घट झाली असती. पण मात्र सांगताना विनम्रपणे सांगावं असं वाटतं की लोकांनी दिलेला आशीर्वाद, लोकांनी दिलेला पाठिंबा, लोकांनी दिलेली साथ, ज्याच्यामुळं आज एक लोकांचा सेवक म्हणून, एक खासदार म्हणून काम करत असताना या गेल्या 5 वर्षामध्ये जवळपास 18 कोटी 125 लाखाची कामं ही मार्गी मी लावू शकलो. हे का लावू शकलो? एक तर उदयनराजे लावू शकले नाही, आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद दिले, एक तुमचा एक लोकप्रतिनिधी तुम्ही म्हणून विश्वास ठेवला म्हणून हे संपूर्ण मी करू शकलो. तपशील पत्रकारांना दिलाय तरी त्या ठिकाणी आवर्जून खास करून इलेक्ट्रिक मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, लोक आहेत, त्यांना कळायला पाहिजे म्हणून या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटतं. खासदार निधीतनं 25 कोटी 27 लाख, NHAI म्हणजे National Highway Authority of India, तसंच MSRDC ह्याच्या माध्यमातून जवळपास 4,500 कोटीचे कामं चालू आहेत. कराड चिपळूण सेंट्रल रेल्वे जी लाईन आहे ती आपण कोकण रेल्वेला जोडण्याचं काम केलंय. तर आजच्या वर्तमानपत्रात त्यांनी सांगितलं, <laughs> असं काय मोठं काम झालं? अहो काय मोठं काम झालं? जोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही निर्माण करत नाही व्यापार वाढणार कसं? पण हे त्यांना काय माहीत, मिशा पिळण्यातनं त्यांना जर वेळ मिळाला तर ना. आणि मग कोकण आणि सेंट्रल लाईन आणि कोकण लाईन जिथून संपूर्ण तुम्हाला समुद्राला एक ॲक्सेस मिळतो, जेणेकरून एक्सपोर्ट वाढतो, इम्पोर्ट वाढतो, जेणेकरून व्यापार वाढतो, ही त्याच्या मागची भावना आणि त्याच्यामुळं वाढणारा व्यापार, त्याच्यामुळं संपूर्ण जॉब क्रिएशन, या सगळ्या बाबतींचा विचार करणार पाहिजे. पण ह्यांना काय माहीत, ऐशो आराममध्ये त्यांचं आयुष्य गेलं, आयतं ज्यांना मिळालं, त्यामुळं त्यांना त्यांची काही त्यांचं त्याच्याशी त्यांचं फार बांधिलकी पण नाही आणि त्यांना गंज पण नाही असं म्हणावं लागेल. कारण की त्यांच्या असं असतं तर त्यांनी वर्तमानपत्रात असं बेकार वक्तव्य केलं नसतं. त्याचबरोबर शेंद्रे कागल सहा पदरीकरणाकरता 1800 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. पण त्याचं सहा पदरीकरणाचं काम चालू झाल्यामुळं जेव्हा चालू झाल्यानंतर संपूर्ण त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर, पुन्हा परत इन्फ्रास्ट्रक्चर एवढं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जलसंपदा विभागाच्या माध्यमातून 1410 कोटी, ॲन्युटी प्रोग्राम PWDचा त्याच्या माध्यमातून 851 कोटी, खंबाटकी घाट दुहेरी बोगदा. आपल्याला माहीत आहे की जे मोठमोठे जे टँकर्स, ट्रेलर जे असतात ते सहसा बँगलोरकडनं पुण्याकडं जात असताना त्यांना बोगदा आहे, पण इकडनं जाताना घाट जो लागतो खंबाटी घाट, त्यातनं ते जाऊ शकत नाही, त्यामुळे ते लोणंद मार्गे जातात. तो वेळ वाचणार आहे, त्याकरता आपण हा संपूर्ण बोगदा आपण हा त्याचा मंजूर करून घेतला आणि त्याकरता 753 कोटी रुपये निधी उपलब्ध झालेला आहे. उरमुडी नाबार्ड.